एमआयडीसीमधील आकाश प्रिसिजन्स कॉम्पोनंट्स कंपनीमधील असेंब्लिंग विभागाला बुधवारी 5 जूनला रात्री 8:30 वाजता शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. या आगीत तयार करण्यात आलेले लाखो इलेक्ट्रिकल कॉम्पोनंट्स, स्टार्टर्स आणि मोटर्स, इलेक्ट्रिक बाईकचे पार्ट्स आणि वातानुकूलन यंत्रणा जळून खाक झाली. या पार्ट्समध्ये चांदी आणि तांबे वापरण्यात येत असल्याने आगीत आकाश कंपनीचे सुमारे 30 ते 40 लाख रुपयांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. एमआयडीसी अग्निशमन दलाच्या जवानांनी आग विझवण्यास सहकार्य केले. लाईट नसल्याने आग विझवण्यास काही प्रमाणात अडथळा आला, मात्र या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. एमआयडीसी B39 येथे असलेल्या आकाश प्रिसिजन्स कॉम्पोनंट्स कंपनीचे संचालक श्रीकृष्ण जोशी यांनी आग लागताच एमआयडीसीमधील अग्निशमन दलास माहिती देऊन पाचारण केले. अग्निशमन दलाच्या जवानांनी काही वेळात आग आटोक्यात आणल्याने पुढील अनर्थ टळला. एमआयडीसी पोलिसांनी घटनेचा पंचनामा केला आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.